मान्सूननं राज्यात मोठा ब्रेक दिल्यानंतर आता दमदार पुनरागमन केलंय. हवामान विभागानं दिलेल्या ताज्या माहितीनुसार मान्सूननं संपूर्ण राज्याला व्यापल्याचं चित्र आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्यात गुरुवारी आणि शुक्रवारी ठाणे, पालघर, विरार आणि कल्याण डोंबिवली परिसरात जोरदार पाऊस झाला. तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसह विदर्भातील जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलाय. नांदेड, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि साताऱ्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. याशिवाय शनिवारी देखील मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील असं हवामान विभागानं म्हटलंय. विदर्भासाठी येत्या 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज असा असेल. 21 जून रोजी विदर्भात सर्वत्र विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस असेल. 22 जून रोजी यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही भाग वगळता इतर सर्व ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसतील. 23 जूनला यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीत तुरळक पाऊस असेल. पुढे 24 आणि 25 जूनला विदर्भात बहुधा सर्वत्रच पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.